मज पामराने काय बोलावे.
आता न्यायालयीन समिती काल गठीत करण्यात आलेली आहे, माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एक सदस्यीय. तुम्हाला वाटतं आता याच्यातला फास आवळला जातोय आणखी एसआयटी नंतर काही?
शंभर टक्के एखादी जरी त्रुटी एखादी जरी त्रुटी पोलीसकडून राहिली तर न्यायालयीन चौकशीमध्ये कसल्याही प्रकारची त्रुटी राहू शकत नाही. म्हणजे या जे कोणी आका बाका काका चाचा मामा हे सगळे जे लोक आहेत याच्यातले, ज्यांनी ज्यांनी संतोषला अतिशय निर्दयपणे क्रूरपणे मारलेला आहे ते सगळेच्या सगळे फासावर जाण्यासाठी निश्चितच न्यायालयीन चौकशीची सुद्धा या ठिकाणी फायदा होईल. आदरणीय न्यायालयानं ही चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अशा प्रकारची विनंती आहे.